हे हाय एव्हरीवन, तर कसे आहात तुम्ही सर्व? मी आशा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असणार. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मस्त मुलांच्या मस्तीपासूनच करू. त्यांना बघून तुम्ही पण हॅपी व्हाल एवढी मस्ती असते त्यांची. आणि घरात लहान मुलं असेल ना तर खरंच घरातले वातावरण अगदी आनंदी होऊन जाते. आपण काम करून दमलो जरी तरी असं वाटतच नाही त्यांच्याकडे बघून की आपण खूप काम करून दमलोय. तर असो, ॲक्च्युली हा व्हिडिओ खरं तर नेक्स्ट डेचा आहे, पण मी सुरुवातीला घेतला कारण तुमचा पण मूड मस्त फ्रेश होण्यासाठी. खरं तर यांची मस्ती तशी रोजचीच असते, पण ही एकमेकांच्या मागे पळापळी 5-6 दिवसापासून सुरू झाली. लहान मुलांच्या कधीच सेम ॲक्टिव्हिटी नाही राहत, थोड्या थोड्या दिवसांनी आपोआपच चेंज होतात. आज ना मी खरंच खूप हॅपी आहे, कारण सर्वात जास्त माझ्या आवडीचे काम मी करत आहे. आवडीचे काम करण्याचा आनंदच वेगळा असतो. काय झालं, आम्ही जिथे राहतो अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरच खूप सारे स्नेक प्लांट आहेत. म्हणजे तिथे फॅमिली राहते, त्यांनी ते लावलेले. अगदी घराला कंपाऊंड म्हटले तरीही चालेल एवढे आहेत. कसं असतं, कोण देतं की नाही हे आपल्याला माहीत नसतं. तरी पण आज ना अचानक वेदूच्या पप्पांना मी त्यांच्या घरी जाऊन विचारून आणायला सांगितले. ते पण फक्त प्लांटचे पानच सांगितले. पण जेव्हा त्यांनी विचारलं ना त्या काका काकूंना, त्यांनी डायरेक्ट खूप सारे प्लांटच दिले. विकत घ्यायला गेलो ना तर खरंच खूप महाग मिळतात. आता या ठिकाणी मी मस्त जुगाड केला. माझ्याकडे सध्या तरी कुंडी वगैरे नव्हती, कारण अचानकच प्लांट आणले. तर ना खूप जुनी डस्टबिन होती, तिचे झाकण तुटले होते, मग ती तशीच पडून होती. तिला खालच्या बाजूने एक होल केले आणि त्यात माती घालून सध्या तरी त्यातच सर्व प्लांट लावत आहे. आणि जे छोटे छोटे प्लांट आहे ना ते मी त्यातच पण वेगवेगळे लावत आहे, जेणेकरून दुसऱ्या कुंडीमध्ये लावताना हे व्यवस्थित काढता येतील आणि त्यात लावता येतील. आता हे प्लांट लावायचे कसे, तर ना आता मी लावते मुळांसहित. तसे असेल तर खूपच छान, पण नसेल तर ना अगदी स्नेक प्लांटचं पान तुम्हाला मिळाले ना आणि ते जरी तुम्ही लावले ना तरी पण छान ग्रो होते. गप्पा मारता मारता स्नेक प्लांट देखील माझं लावून झालं. प्लांटच्या मुळा मस्त मातीत दाबून घेतल्या आणि त्याच्या बाजूला देखील माती घातली. माझ्याकडे अजून एक कुंडी होती, त्यात पण स्नेक प्लांटच आहे. कुंडी छोटी आणि त्यात प्लांट आहे ते पण कुंडीप्रमाणेच नाजूक आहे. आता हे एक प्लांट शिल्लक राहिले होते, ते पण त्यामध्येच लावले आणि त्या कुंडीमध्ये पण माती टाकून घेतली. चवळीच्या शेंगांचा वेल आहे, त्याला मस्त अशा शेंगा आल्या. एक भाजी होऊन एवढ्या आहेत, पण ना त्याची पाने पिवळी झाली, तीच काढत आहे. कारण वेलाची एनर्जी त्या पानांमध्ये नको जायला आणि शेंगांची ग्रोथ व्यवस्थित व्हावं म्हणून मी ती पानं काढून घेत आहे. एवढे प्लांट झाले ना तर गॅलरीमध्ये ठेवायला पण जागा नाहीये. छोट्या छोट्या दोन कुंड्या आहेत, त्या साईडला काढल्या आणि त्याच जागेवर हे आत्ताचे स्नेक प्लांट आहे ते ठेवले. त्या कुंड्या मस्त छोट्या छोट्या आहे म्हणून बरोबर कुंड्यांच्या समोर ऍडजस्ट झाल्या. आता हे पानं ना शिल्लक होते, म्हणजे त्यांना काय मुळ्या वगैरे नाहीये. तर अजून एक वेगळी ट्रिक तुम्हाला मी सांगते. आता हे पानं डायरेक्ट लावले तरी देखील येईल किंवा आहे असं पाण्यामध्ये काही दिवस ठेवले तर त्यांना मस्त अशा मुळ्या यायला चालू होतील. मला ना जास्त प्लांट पाहिजे होते जेणेकरून मला हे घरामध्ये ठेवता येईल म्हणून मी त्यांना कट करत आहे. तुम्हाला पण पाहिजे असेल तर अशा पद्धतीने कट करायची. पानांची खालची बाजू लक्षात ठेवायची आणि अशाच पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये खाली कट करून घ्यायचं. अगदी तसेच ठेवले तरी येतात. तर बघा या ठिकाणी मी काही कट केले आणि काही तसेच ठेवले आहे. कट केल्यानंतर आता हे डायरेक्ट पाण्यामध्ये नाही ठेवायचे, कारण ते लगेच ठेवल्यामुळे त्याची खालची बाजू सडायला चालू होईल. तर काय करायचं, 1 किंवा 2 दिवस तसेच ठेवायचे. 2 दिवसानंतर त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं. नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा मी बनवेल त्यामध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. तर बघा या ठिकाणी खाऊच्या पानांचं वेल आणि मनी प्लांट ठेवले आहे, त्यांना देखील छान अशा मुळ्या आल्या आहे. हे पण मी पाण्यामध्येच ग्रो केले.
The next day.
तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओची सुरुवातच मी गॅसपासूनच केली, कारण सकाळचे 10:30 वाजले होते. घरातली रोजची सर्व कामं आवरून फक्त आता मुलांना खायला बाकी होतं आणि जेवण बनवायचं बाकी होतं. तसं तर वेदू आणि वंश दोघेही भाजी चपाती खातात, पण आम्ही उशिरा जेवण करतो, मग तोपर्यंत टाइमपासला त्यांना काहीतरी खाण्यासाठी पाहिजेच असतं, म्हणून खास त्यांच्यासाठी हा खूप दिवसानंतर पापडांचा बेत होता.
आणि त्यांच्या पोटामध्ये भर असेल तरच ते खेळतात, नाहीतर मग मला काहीच काम करून देत नाही. आणि गॅसजवळ मी जेव्हा जेवण बनवत असते तिथेच थांबतात. मग मी काय करते, मला जेवण बनवायच्या आधी त्यांना काहीतरी खायला करून घालत असते किंवा मग असं स्नॅक्स वगैरे काही असेल तर त्यांना त्यांचं मस्त त्यांच्या हाताने खाता येतं. आणि लहान मुलांना जेवढं त्यांच्या हाताने खाल्ले ना त्यांचं पोट तेवढंच भरतं. कसं असतं, स्वतःच्या हाताने खाल्ल्यानंतर मस्त खाऊन दमदमीत असतात. तर बघा या ठिकाणी मी दोघांना मस्त वेगवेगळ्या प्लेटींमध्ये खायला दिलं आणि टीव्ही बघत बघत त्यांचं त्यांचं मस्त खाणं चालू आहे. ते खातात तोपर्यंत मी जेवण बनवायला सुरुवात करत असते. फक्त मध्ये मध्ये त्यांना पाणी पाजावं लागतं किंवा मग नीट खातात की नाही त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आज ना अचानक मटकीची भाजी खाऊ वाटली, पण काय झालं, जेव्हा मला भाजी बनवायची असते त्याच्या आदल्याच रात्री मटकी मी भिजत घालत असते, पण आज माझी काहीच तयारी नव्हती, तरी देखील खायचंच म्हटलं बनवायला सुरुवात केली. आता मटकी भिजवली नव्हती म्हणून मी कुकरमध्येच भाजी बनवणार आहे. तर कुकरमध्ये आधी मी तेल घातले, त्यामध्येच थोडीशी मोहरी घातली, तेजपत्ते घातले आणि चांगले तडतडून दिले. त्यानंतर त्यातच बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, ठेचून घेतलेला लसूण घातला किंवा मग तुम्ही चिरून घातला तरी चालेल. आणि हे व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आणि त्यातच थोडेसे चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. थोडे परतून घेतल्यानंतर त्यात कांदा लसूण चटणी 2 चमचे, 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद, चिमूटभर हिंग आणि काळा मसाला 1 चमचा घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता काय करायचं, थोडा वेळ मसाल्यांना मस्त तेल सुटू द्यायचं, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि मग त्यात मटकी धुवून घालायची. मटकी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि या ठिकाणी मी आधीच पाणी गरम करायला ठेवले होते, तर गरम पाण्याने काय होतं ना, मस्त असं भाजीला तर्री येते. तर मस्त पाणी घालून कुकरला झाकण लावून दिले. मटकी जर भिजवलेली नसेल ना, फक्त काय करायचं, नॉर्मली भिजवलेल्या मटकीला आपण 3 शिट्ट्या काढून घेतो, तर या मटकीला 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या. मटकी एका साईडला होती तोपर्यंत चपातीच्या तयारीला सुरुवात केली. आणि जेव्हा मी चपाती बनवत असते ना तेव्हा वेदू पण चपाती बनवायला येत असते. बघा तिचं या ठिकाणी काय चालू आहे. 3 दिवस झाले स्वतःची चपाती स्वतःच बनवती आणि मला भाजायला सांगती आणि जेवणाच्या वेळेस बरोबर तिचीच चपाती ती स्वतःच खाती. 3 दिवसापासून मला तिला खाऊ घालायची पण गरज पडत नाही, तिच्या तिच्या हाताने मस्त जेवण करत आहे. तिची छोटी छोटी चपाती व्यवस्थित अशी भाजून घेतली आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. <laughs> या ठिकाणी ती मला म्हणत होती माझी छोटी छोटी चपाती. तर बघा माझ्या चपात्या होईपर्यंत आपली मटकी पण छान अशी शिजलेली आहे. त्यावर थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली. तर बघा मटकीची भाजी किती छान झाली. भाजी एकदम सिंपल बनवलेली आहे. त्यात शेंगदाण्याचा कूट किंवा कोणत्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही, तरी देखील मटकीची भाजी एकदम छान आणि चविष्ट झालेली आहे. तर बघा कधी तुम्ही मटकी भिजवायला विसरला तर सकाळच्या घाईमध्ये किंवा मग भाजीला काहीच नाहीये, मटकी पण भिजवलेली नाहीये, तर मटकीची भाजी अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान होते. जेवण बनवल्यानंतर भाजी व्यवस्थित काढून घेतली आणि लगेचच स्वयंपाकाचे जे काय भांडे होते ते घासायला चालू केलं. कारण काय होतं, नंतर आपल्याला कंटाळा येतो आणि जास्त भांडे घासायला पडले तर अजूनच कंटाळा येतो. म्हणून जेव्हाचे तेव्हा काम केल्यावर कंटाळा पण येत नाही आणि जास्त पसारा पण पडत नाही. माझे ना रोजचे भांडे जरा जास्तच पडतात, कारण वेदवंश काय करतात, खेळायला घेतात, खेळणं खेळायचं सोडून भांड्यांसोबतच खेळत बसतात. काय करणार आता, मी पण खेळून देते, कारण त्यांना टीव्ही बघायला पण कंटाळा येतो. जास्त टीव्ही बघायला पण त्यांना काय आवडत नाही. तर बघा भांडी माझी घासून झाली, लगेचच गॅस आणि किचन ओटा घासायला सुरुवात केली. व्यवस्थित असं सगळीकडे घासून घेतले. मला ना गॅस पुसून घ्यायला नाही आवडत, मी रोज घासूनच घेत असते. कधीतरी फक्त पुसून घेते, पण घासायची सवय आहे ना, पुसून घेतले तर घासल्याचं समाधान मिळतच नाही. सध्या तरी ट्रॉली वगैरे बनवलेली नाही म्हणून गॅस घासून त्यावर पाणी मारून धुता येतं. पण काय होतं, जेव्हा पाणी मारते तेव्हा गॅसची पाईप आहे ना, तिथून पाणी खाली जाते. तुमच्याकडे ट्रॉली असेल तर प्लीज व्यवस्थित पाणी टाकून स्वच्छ करा, किंवा मग रोजच्या रोज व्यवस्थित पुसून घेतले तरी चालते आणि 8 दिवसातून एकदा स्वच्छ केलं तरी चालेल. काय होतं, पैसे खर्च करून आपण फर्निचर बनवतो, मग ते आपल्या चुकीमुळे खराब नको व्हायला किंवा त्यात भांडे असतात ते पण खराब नको व्हायला, म्हणून काळजी घ्या. तर बघा वस्तू एकदाच होतात, सारखं सारखं कोण त्यावर खर्च करत नाही बसत. आपलं किचन स्वच्छ असेल तर आपण पण नेहमी फ्रेश असतो. अशा पद्धतीने कामं केली तर आपण नेहमी हॅप्पीच राहू आणि त्यातल्या त्यात आवडीचे काम केले तर अजूनच हॅप्पी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.